प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास अंड्याचे महत्त्व सांगणार आहे. ही अंडी आपल्याला कोंबडीपासून मिळतात आणि सगळ्या जगभर आपण कोंबडीची अंडी खाण्याचा उपाय करतो. एवढंच काय, अनेक पक्षाची अंडीसुद्धा आपण खाऊ शकतो. तर अशा प्रकारे या मोठ्या प्रमाणात जगामध्ये तर कोंबडीची अंडीच खातात आणि अनेक प्रदेशामध्ये वापरली जातात जगभर. तर ही अंडी आपण का खातो? तर ही अंडी आपण आपल्या शरीरातील जे हाडे असतात ते मजबूत राहावे म्हणून आपण अंडी खातो. आणि कारण त्या हाडांची झीजसुद्धा होत नाही. आणि आपण जर अंडे रोज सेवन केले, दोन रोज उकडलेले अंडे सेवन करायचे, खायचे, म्हणजे काय होतं, आपल्या डोळ्यालासुद्धा तेजी राहते. आणि एवढंच काय, आपल्या डोळ्यात जे काही घाण असते ते घाणसुद्धा निघून जाते. तर अशा प्रकारे आपण जर अंड्याचं सेवन केलं तर आपल्या हाडांची झीजसुद्धा होत नाही. तर अशा प्रकारे आणि त्या हाडांमध्ये असं कमकुवतपणा किंवा झिजतसुद्धा नाही. म्हणून अंड्याचं हाडांच्या योग्य वाढसुद्धा, हाडांची योग्य वाढसुद्धा होते. म्हणून आपण रोज दोन उकडलेले अंडे खायचं विसरू नका. आणि अशा प्रकारे आपल्या हाडांची झीज होण्यापासून आपला बचाव होईल. एवढंच काय, रोज आपल्या डोळ्यामध्ये काही घाण असेल ते सुद्धा निघून जाईल ना, नजर तेज होते, हे विशेष. आणि मग अंड्यामध्ये असे 9 प्रकारचे ॲसिड, ॲनिमो ॲसिड असतात, 9 प्रकारचे. आता व्हिटॅमिन ए, बी, B12 आणि व्हिटॅमिन ई, डी अशा प्रकारचे त्या अंड्यामध्ये 9 प्रकारचे ॲनिमो ॲसिड असतात. आणि ते व्हिटॅमिन ए, बी, B12 आणि व्हिटॅमिन जी, डी, ई अशा प्रकारे अंड्यामध्ये असतात. आणि आपल्या शरीराला या व्हिटॅमिनची खूप आवश्यकता असते. आपण असे खाणे, हे अंड खाणं आपल्या ॲसिडच्या दृष्टीने आपल्याला फायदेशीर पडते, आपल्या शरीराला फायदे होतात. आता अंड्यामध्ये अँटीऑक्सिडंटेस ल्युटीन काय असतं? अँटी ऑक्सिडेंट ल्युटीन हे सुद्धा अंड्यामध्ये असतं. आणि जिनेथिन हे सुद्धा अंड्यामध्ये असतं. आणि ज्यामुळे आपल्या डोळ्यावर पडणारे अनिती किरण असतात, ही अँटीनेटी ऑक्सिडेंट न्यूटिन याचा उपयोग काय होतो अंड्यातल्या, तर डोळ्यावर आपल्या जे अनिती किरण पडतात तर ते अंड्यामुळे नष्ट होतात. तर अशा प्रकारे अंडे खाल्ल्याने वजनसुद्धा कमी होतं. आणि एवढंच काय, अंडे खाल्ल्याने आपल्याला भूकही कमी लागते, कारण अंड्याचा असा भारदस्त आपल्या पोटाला भार असतो. आणि म्हणून जेवणही आपण प्रमाणातच करतो. 2 उकडलेले रोज जर अंडे आपण खाल्ले ना, तर जेवणही आपण प्रमाणात करतो. तर अशा प्रकारे अंड्याचा आपल्या शरीराला खूप उपयोग आहे. शरीराला काय, हाडांना उपयोग आहे, हाडांना काय, डोळ्यांना तेजी. अशा प्रकारे आपण जर त्यामुळे आपलं संतुलित राहतं, वजनसुद्धा कमी होतं. अशा प्रकारे आपण ते अंडे खाणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. आणि भारतात बनवले जाण्याचे अंड्याचे प्रकारही खूप करतो आपण. बघा, अंडे उकडतो तर अंडे उकडले तर ते अंडाकरीची भाजीसुद्धा आपण मसाले करतो, आमलेट करतो. एवढंच काय, ते सँडविच तीसुद्धा करतो. अंड्याचे कितीतरी प्रकार तुम्ही खाल्लेले असतील आणि कितीतरी प्रकार आपल्या भारतामध्ये अंड्याचे बनविले जातात. तर म्हणून अंडे खाणे खूप गरजेचे असते, पण ते पदार्थ खाणे वेगळे असतात. पण तुम्ही नेहमी जर 2 उकडलेले अंडे खाल्ले तर तुमच्या शरीराला खूप आवश्यक आहे, खूप फायदेशीर आहे, वजन बी कमी होतं आणि आपलं शरीर असं चांगलं, शरीरपेक्षा हाडे मजबूत राहतात आणि आपली नजर तेजवान असते, आपल्या डोळ्यातली घाण निघून जाते आणि आपण असं म्हणजे वजनसुद्धा वाढत नाही. तर अशा प्रकारे आपण रोज आपल्या जेवणामध्ये 2 उकडलेल्या अंड्याचा उपयोग करा आणि आपले हाडे मजबूत ठेवा, आपल्या डोळ्याचं तेज चांगलं ठेवा. मी सुद्धा रोज 2 उकडलेले अंडे खाते. बघा ना, तुमच्या पुढे मी व्हिडिओ देत आहे. मी अगदी मजबूत आहे, माझे हाडं एक हाडसुद्धा दुखत नाही. तर मी अगदी नियमित रोज सकाळी 2 उकडलेले अंडे खाते. तर अशा प्रकारे तुम्ही मी सांगितलेला अंड्याचं महत्त्व अवश्य पहा आणि रोज 2 उकडलेले अंडे खा. ही अशी 2 अंडी उकडायची आणि खायची, सोपं आहे. आणि आपले हाडे मजबूत ठेवायची, आपली नजर तेज ठेवायची. आता हा व्हिडिओ पहा आणि लाईक शेअर करा.